हे uddhav thackeray राजकीय पक्षाचा व्हीप सुद्धा मिळेल, राजकीय पक्ष सुद्धा परत मिळेल आणि शिवसेनेचं धनुष्यबाण सुद्धा परत मिळेल. सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याला अनुसरूनच पुढचा विचार आता सर्वोच्च न्यायालयाला करावा लागेल आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हे औट गटकेचे राजे आहेत असं आपण समजू शकतो.
आपण जर बघितलं तर उद्या विशेष अधिवेशन घेते मराठा आरक्षण आरक्षण करता, तुम्हाला खरंच वाटतं का हे अधिवेशन घेतल्यावर आरक्षण हा विषय तिकडचा सुटेल, ज्या प्रकारे कायदा आहे त्याप्रमाणे?
नाही, मुळात जरांगे पाटलांची कोणीतरी दिशाभूल केलेली आहे किंवा त्यांचा कोणीतरी मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून वापर करत आहेत असं मला वाटते. सगळे सोयरे अशा प्रकारची व्याख्या जर कायद्यात घ्यायची असेल तर केवळ एखादा नोटिफिकेशन किंवा सर्क्युलर काढून तो बदल होऊ शकत नाही आणि त्यासाठी कायद्यामध्ये संबंधित बदल करावे लागतील. आणि म्हणून जरांगे पाटलांनी खरं तर मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने याबद्दलचा घटनात्मक बदल करून मराठा आरक्षणासाठी जागा तयार केली पाहिजे आणि त्यांना नरेंद्र मोदींनीच येऊन भेटलं पाहिजे असा त्यांनी आग्रह ठेवण्याची गरज आहे. इतर कोणी हे आरक्षण करू शकत नाही. त्यामुळे उद्याचं जे अधिवेशन, विशेष अधिवेशन या नावाखाली बोलावलेलं आहे ती एक परत दिशाभूल आणि धूळफेक आहे लोकांच्या नजरेमध्ये. असं कोणतंही आरक्षण देण्याचा हक्क सध्या तरी राज्य सरकारला नाही आहे.
की हे सरकार लवकरच पडेल, लवकरच पडेल असं दोनदा म्हणते, परंतु नेमकी कुठलीही भूमिका अजून ते स्पष्ट करू शकले नाही. तर खरंच त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे का?
बघा, कायदेशीर दृष्टिकोनातून बघितलं तर हे सरकार अस्तित्वातच येणं चुकीचं आहे. परंतु सध्या असं आहे की निवडणूक आयोग हे केंद्र सरकारच्या सूचनेनुसार चालणारी एक बटीक संस्था झालेली आहे. ते सगळे जे निवडणूक अधिकारी आहेत ते पाळीव अधिकारी आहेत तिथले, त्यामुळे त्यांना सांगितल्याप्रमाणे ते निर्णय घेतात. राहुल नार्वेकर हे कायदा धाब्यावर बसून त्यांना जसं सांगण्यात आलं तशा पद्धतीचा निर्णय देतात हे माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाकडून शेवटची अपेक्षा केली जाऊ शकते जिथे हे सगळे निर्णय हाणून पाडले जातील आणि कायदा प्रस्थापित केला जाईल. कायद्याचं राज्य प्रस्थापित करणं म्हणजे मूळ शिवसेना आणि मूळ राष्ट्रवादी शरद पवारांची यांना पुन्हा एकदा कायदेशीरता प्राप्त करून देणं ठरणार.